नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे कोमल गायकवाड यांची. त्या ताईंनी रिक्वेस्ट पाठवलेली आहे की चौतीस साइज बोट neck blouse paper cutting princess कटमध्ये दाखवा म्हणून. तर त्यांच्या कमेंट करून आज हा व्हिडिओ बनवत आहोत आणि त्या ताईंनी नाव वगैरे पाठवलेलं आहे, पण उंची किती घ्यायची किंवा बाहीची उंची किती हे काही माप पाठवलेले नाही आहे. जे मी पाठवलं आहे फक्त त्यांनी जे पाठवलं आहे चौतीस साईज त्याच्यावरून आपण कटिंग करणार आहोत. उंची मी माझ्या मनाने घेणार आहे. उंची त्या ताईंनी त्यांच्या ब्लाऊजवरून माप घेऊन घ्यायची. तर तेरा इंच उंची घेणार आहे मी, साडेबारा इंच तयार उंची घेणार आहे. साडेतेरा इंचवरती मी टिक केलेला आहे. इथं अगदी बरोबर माप आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डर आहे चौतीस साईजसाठी सात इंच. शोल्डर आहे चौतीस साईजसाठी सात इंच. इथूनही आपण माप बरोबर येतंय का ते बघून घेऊयात. साडेबारा इंच तयार घेतलेले आहे, साडेतेरा इंचवरती आपल्याला माप टाकायचं आहे. तर इथं आपण रेष मारून घेऊयात. इथं रेषा मारून घेतलेली आहे. आता मुंडा घेऊयात सात इंच. बोटनेकचा चार्ट सुद्धा मी शेअर केलेला आहे. चौतीस साईज आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन. गळा रुंदी घ्यायची आपल्याला चौतीस साईजसाठी साडेचार इंच. गळा रुंदी तुम्ही चार इंच सुद्धा घेऊ शकतात. हा जर तुम्हाला खांद्यावरचा भाग जर मोठा हवा असेल तर गळा रुंदी आपल्याला कमी करायची आहे आणि लहान हवा असेल तर गळा रुंदी मी जशी घेतलेली आहे साडेचार इंच, त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही, साडेचार इंच घ्यायची. आणि जर हा भाग मोठा हवा असेल तर चार इंच घेतली तरीही चालेल, पण शक्यतो सव्वा चार तर साडेचारच इंच घ्यायची, त्यापेक्षा कमी घेतलं तर ब्लाऊजच्या गळ्याला घोळ पडत असतो. गळ्याची उंची आपल्याला घ्यायची आहे चार इंच, यापेक्षा गळ्याची उंची मोठी नसते बोटनेकमध्ये. आणि गळा हा असा पसरट असतो. बोटनेकचा गळा कसा असतो, पसरट असतो, असा घ्यायचा नाही, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पसरट गळा घ्यायला लागतो. इथं अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. बोटनेकसाठी मुंड्याच्या भागाकडे अर्धा इंच आपण नेहमी डाऊन करून घेत असतो. अर्धा इंच इथं टिक करून घ्यायचे. दीड इंच मुंड्याला शेप द्यायचा आहे. कमरेचं माप टाकून घेऊयात. तीस इंच कंबर मी घेणार आहे. कमरेचं माप आपापल्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. पाठीमागचा टक्स एक इंच, दोन इंच शिलाई मार्जिन.
इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि ज्या कुणी ताई paper pattern घेणारे असतील तर त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे, त्यांनी कॉल करायचा आहे. ज्यांना कोणाला paper pattern हवे असतील त्यांनी मला कॉल करायचा आहे. कॉलवरती सविस्तर माहिती दिली जाते. आणि आपल्याकडे जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, अतिशय सुंदर आहेत. जे वॉटरप्रूफ फॅब्रिक मी देते ते खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही आणि blouse बसण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्लाऊजचे paper pattern आहेत. तर इथं आपल्याला हा पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला कट करून घ्यायचा आहे. गळाही कट करून घेऊयात. हा पाठीमागचा भाग आपला चौतीस साईजचा कट झालेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. पुढे हुकलूक पट्टी घेणार आहोत आपण. तर हुकलूक पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच सोडायचा आहे. आणि समजा तुम्हाला जर पाठीमागे हुकलूक पट्टी घ्यायची असेल तर मी जसं टिक करून घेते अशा पद्धतीने टिक करायचं आहे आणि इथूनच नंतर आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे आहेत. हे अर्धा इंच आपण इथे वाढवून घेतलेला आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. इथं मी मुंड्याला शेप दिलेला आहे. पुढचा गळाही आपण बोटनेकच घेतलेला आहे. त्यांनी तसं लिहून पाठवलेलं नाही की पुढचा गळा त्यांना डीपनेक हवा आहे का बोटनेक, ते फक्त बोटनेक म्हणलं आहे म्हणून मी तो बोटनेक दाखवत आहे. पुढचा गळा आपल्याला डीपनेक सुद्धा घेता येतो आणि यावरती मी भरपूर व्हिडिओ बनवले आहेत कशा पद्धतीने आपल्याला गळा रुंदी कमी करून घ्यायची असते. तर आता आपल्याला टक्स पॉईंट टिक करून घ्यायचा आहे. टक्स पॉईंट आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून सुद्धा काढता येतो. साडेनऊ इंच टक्स पॉईंट घेणार आहे. दहा इंचवरती मी ते टिक करून घेते. चौतीस साईज आहे तर चौतीसचा आपल्याला दहावा भाग घ्यायचा आहे, थ्री पॉईंट फोर. तर इथून आपल्याला प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. इथंही टिक करून घेऊयात. दीड इंच.
अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसला आकार देऊन घ्यायचा आहे आणि थोडा आपल्याला ह्या बाजूनेही कट करायचा आहे आणि थोडा आपल्याला ह्या बाजूनेही कट करायचा आहे. जवळजवळ दोघंही साईडला एक एक दोन दोन पॉईंट आपल्याला कट करून घ्यायचं असतं, तेव्हा इथं घोळ येत नाही. आता इथं जसं आपण दीड इंच कटिंग करून घेणार आहोत, मग काय होईल, कमरेमध्ये माप कमी पडेल, म्हणजे कापड कमी पडेल. तर त्यासाठी आधी तर आपल्याला कमरेचं माप मोजून घ्यायचं, जे काही आपण कंबर घेतलेलं असेल ते माप घ्यायचं आहे आपल्याला. कमरेचं माप आपण घेतलेलं होतं तीस इंच, तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, अर्धा इंच सोडून तीस इंच मोजून घ्यायचं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. इथून आपल्याला क्रॉसमध्ये रेषा मारून घ्यायची. आता इथूनच आपल्याला इथं जसं आपण दीड इंच मोजून घेतलेलं आहे तर इथं आपल्याला पावणे दोन इंच मोजायचे, कारण शिलाई मार्जिन सुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. आणि इथून पाव इंच किंवा अर्धा इंच तुम्ही जेवढं काही शिलाई मार्जिन घेत असाल तेवढं अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. हा पॉइंट इथं आपल्याला टिक करून घ्यायचा आहे आणि हा पॉइंट इथं टिक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता आपण कट करून घेऊयात. अगदी पॉइंटने दोघंही साईडला, जास्त नाही, बघू शकता अगदी पॉइंटनेच आहे. मी तुम्हाला कट केलेला कापडही दाखवेल. एवढा आपण कापड कट केलेला आहे, पाव इंच असणार आहे हा. तर इथं आपण हे टिक करून घ्यायचं आहे. तर प्रिन्सेसचे दोघंही पार्ट आपले कटिंग झालेले आहेत, पुढचा भाग पाठीमागचा भाग कटिंग झालेला आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. अर्धा इंच वरती आपण आधी टिक करून घेऊयात. इथून वरती आपल्याला बाही घ्यायची आहे. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की लहान बाही कटिंग करता येत नाही. साडेचार इंचची मी इथे बाही तयार दाखवली आणि त्यात एक इंच वाढवलंय म्हणजे साडेपाच इंच. एक इंच कसं वाढवलंय, इथं खाली अस्तर जॉईन करण्यासाठी अर्धा इंच आणि वरती शोल्डर जॉईन करण्यासाठी अर्धा इंच. साडेचार इंच बाहीसाठी आपल्याला सव्वा दोन इंच खुल्या भागाकडून कमी करायला लागतं. आधी तर आपल्याला छातीचा चौथा भाग हे माप टाकायचा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा, सव्वा दोन इंच आणि अडीच इंच, दोन इंच. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने टिक करून घ्यायचा आहे. बाहीचा आकार परफेक्ट असेल तर तुमची बाही अगदी परफेक्ट बसेल.
अशा पद्धतीने आज आपण कटिंग केलेला आहे. चौतीस साईज बोटनेकची कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. पुढचाही बोटनेक आहे, पाठीमागचाही बोटनेक आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे paper pattern मिळतील तुम्हाला आणि फोनवरती सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती मिळते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवन क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.